ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार प्रकाश शेंडघेंच्या मोटारीला चपलेचा हार शाईपेक करत धमकीचा संदेश लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात काही वादविवाद उमेदवारांत चढाओढ आरोप प्रत्यारोप होत आहेत परंतु सांगली लोकसभा मतदारसंघात एक वेगळीच घटना निदर्शनास आल्याने राजकीय वातावरण चांगले तापल्याचे दिसत आहे सांगली लोकसभा मतदारसंघातील ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार प्रकाश शेंडगे यांच्या मोटारीला चपलांचा हार घालून शाईफेक करत धमकीचा संदेश चिटकवण्यात आला अज्ञातांकडून हा प्रकार एका हॉटेल समोरील वाहन तळावर लावण्यात आलेल्या मोटारीबाबत घडला शेंडगे हे स्वतः सांगली लोकसभा उमेदवार आहेत हॉटेल समोर त्यांची गाडी उभी असताना रात्री अज्ञातांकडून हा प्रकार करण्यात आला आहे गाडी क्रमांक एम एच झिरो एक डी डबल झिरो त्र्याहत्तर ही फॉर्च्युनर गाडी आहे या गाडीच्या काचेवर धमकीवजा इशारा देण्याचा मजकूर असणारा कागद चिटकवण्यात आला आहे प्रकाशन घे तुला मराठा समाज पाडल्याशिवाय गप्प बसणार नाही भुजबळाने जशी नाशिकमधून माघार घेतली तशी तू घे मराठ्यांच्या नाधी लागू नका नाहीतर तुला महाराष्ट्रात फिरू देणार नाही मराठ्याला विरोध केला तर पुढच्या वेळी चपलेचा हार गळ्यात घालू एक मराठा लाख मराठा असे पत्रकात लिहिले आहे